नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी, Ashwini fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. कालच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं अठ्ठावीस साईज कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाठीमागच्या आणि पुढच्या भागाचं कसं करायचं ते. आज आपण पाहणार आहोत पिसावरती मार्किंग, कटिंग आणि पिसावरतीच कटोरी कशी वाढवायची ते. चला तर मग आपण आता व्हिडिओला सुरुवात करूया. ह्या ठिकाणी आपण पाठीमागचा भाग आहे तसाच ठेवून घ्यायचा आहे तसाच ठेवून घेऊन आपण मार्किंग करून घ्यायचे. हा आपला पाठीमागचा गळा आहे. आता आपल्याला कुठलंही माप टाकायची गरज नाही, असाच पाठीचा गळा ठेवून मार्किंग करून घ्यायचं आहे. आपल्या पाठीच्या भागाचं मार्किंग झालेलं आहे. आपण आता समोरच्या साईडच्या भागाचं मार्किंग करून घेऊ. आहे तसंच पेपर सरकवायचा नाही आपल्याला. समोरच्या भागाचं पण मार्किंग आपलं झालेलं आहे. आता आपण कटोरीचं मार्किंग करून घेऊ. या ठिकाणी आपल्याला आपली कटोरी ठेवायची आहे आणि आहे तशीच मार्किंग करून घ्यायची. या ठिकाणी मी डायरेक्ट कापडावरती कटोरी कशी वाढवायची ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आपली कटोरी मार्किंग झालेली आहे. आता आपण आपली मापे टाकूया. आपल्या ब्लाऊजची जी कटोरी असती सात इंच, पाच इंच, सहा इंच, त्याप्रमाणे आपल्याला इथे दीड इंच, एक इंच, दोन इंच, पावणे दोन इंच अशा प्रकारचे मापे टाकायचे. या ठिकाणी आपल्याला एक इंच टाकायचं आहे, कारण आपली ही कटोरी साडेचार इंचाची तयार होणार आहे शिवून. साडेचार म्हणजेच एक एक म्हणजे हे दोन इंच वाढतं, म्हणजे आपली होती साडेसहा इंचाची, अर्धा इंच शिलाई मार्जिन, दीड इंचाचा टक्स आणि अर्धा इंच हुकलुकच्या साईडनं, म्हणजे आपली ही साडेचारची तयार होते. आता आपल्याला दोन्हीचा मध्य काढायचा आहे सव्वा दोन इंच, आणि मध्य काढून आपल्याला दीड इंचावर एक टिक करून घ्यायची आहे खालच्या साईडला. मध्य आहे सव्वा दोन इंच साडेचारचा, दीड इंच खालच्या साईडला. आता हे सगळे पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. ते दोन्ही पण पॉईंट आपल्याला जोडून घ्यायचे. हे आहे आपला वाढीव भाग कटोरीचा. हे आपल्या कटोरीची उंची आहे जी की आपण वाढवत आहोत डायरेक्ट कापडावरती.
अशा पद्धतीने आपल्याला वरच्या साईडनं गळ्याच्या साईडनं अर्धा इंच टिक करून गोलाकार देऊन घ्यायचा आहे आपल्या कटोरीला. वरच्या साईडने पण गोलाकार देऊन घ्यायचा आहे. आता आपल्याला गळ्याच्या साईडने एक कटोरी जोडून घ्यायची आहे अशा पद्धतीने. लक्षपूर्वक बघितलं तर तुमच्या सर्व लक्षात येईल. तर आपली ही कटोरी वाढवून झालेली आहे, ती आपल्याला डायरेक्ट कापून शिवायची आहे. आपण आता या ठिकाणी आपली क्रॉसपट्टी टाकणार आहोत. क्रॉसपट्टीमध्ये एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी तुम्हाला डायरेक्ट अखंड क्रॉसपट्टी कशी काढायची ते सांगणार आहे. लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. आता ही क्रॉसपट्टी आखून झालेली आहे. सर्वप्रथम आपल्याला बाकीचे भाग कट करायचे. क्रॉसपट्टी आपल्याला आत्ताच कट नाही करायची, नंतर मी तुम्हाला अखंड क्रॉसपट्टी कशी काढायची ते सांगणार आहे. आता आपण ही आपली क्रॉसपट्टी बाहेर ठेवून घेऊ. आता आपल्याला सर्व भाग हे कट करून घ्यायचे आहेत. साईडच्या भागापासून आपल्याला आता कट करायला सुरुवात करायची आहे. आपण आता साईडचा भाग कट करून घेऊ, नंतर कटोरी आणि नंतर पाठीचा भाग कट करू. सावकाशपणे कट करायचे, कारण हे आपलं फायनल माप आहे, हेच आपल्याला शिवायचं आहे, म्हणून कैची इकडे तिकडे लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. साईडचा भाग आपला कट झालेला आहे. आता आपण बाकीचे सर्व भाग एक एक करून कट करूया. आपल्याला आता पाठीचा भाग कट करायचा आहे. नवीन असाल तर तुम्ही पीस अजिबात सरकवू नका, आहे त्याच पोझिशनमध्ये आपल्याला कटिंग करायचं आहे. पाठीचा भाग पण कट झालेला आहे. आता आपण आपली कटोरी कट करूया. ही आपली वाढवलेली कटोरी आहे. ही कटोरी आपण डायरेक्ट ब्लाऊजला जोडू शकतो. मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला कटोरी कापडावरती कशी वाढवायची ते दाखवलेलं आहे.
आता आपली कटोरी पण वा कट करून झालेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला क्रॉस पट्टी आपण अखंड कशी काढणार आहोत ते पाहूया. आपल्याला आता क्रॉस पट्टी दोन दोनचा डबल फोल्डेड भाग घ्यायचा आहे. बंद बाजू आपल्या साईडने घेऊन डबल क्रॉस पट्टी करायची, जेणेकरून आपल्याला क्रॉस पट्टी अखंडही जोडता येईल. आपल्याला दोन भाग वेगळे वेगळे जोडायची काही गरज नाही पडणार. अशा पद्धतीने डबल फोल्ड करून क्रॉसपट्टी आपल्याला आता कट करायची आहे. आता आपली ही क्रॉसपट्टी कट झालेली आहे. ही आपली अखंड क्रॉसपट्टी आहे. तुम्हाला समजलं असेल, एक क्रॉसपट्टी टिक करून खालचा भाग दुमडून पुन्हा आहे तसं कटिंग करून घ्यायचं आहे. क्रॉसपट्टी, कटोरी, साईडचा आपला आहे पाठीचा भाग आहे आणि हा आपला आहे साईडचा भाग. आता आपल्या हे अठ्ठावीस साईज कटोरी ब्लाऊजचं पूर्ण कटिंग झालेलं आहे. आता आपला हा गळ्याचा जो भाग आहे पाठीमागचा तो आपण शिवताना कट करणार आहोत. भेटूया पुन्हा अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारा. धन्यवाद.